Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
इचलकरंजीत खाजगी सावकारकी प्रकरणी पाच जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा. येथील एकाच कुटुंबातील पाच जणांवर खाजगी सावकारकी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीमती पुष्पा विष्णू मेटे, सचिन विष्णू मेटे, सतीश विष्णू मेटे, सौ अनुराधा सचिन मेटे, सौ अनुपमा सतीश मेटे, सर्व राहणार तांबेमाळ अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी माजी नगरसेवक दीपक ढेरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगले येथील मुख्य लिपिक सुरेश बाळू नाईक, राहणार पोखले, तालुका पन्हाळा यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. माजी नगरसेवक दीपक ढेरे यांनी मेटे यांच्याकडून 27 लाख रुपये व्याजाने घेतले होते. त्यापोटी ढेरे यांनी 27 लाखाची मुद्दल, 4 लाख रुपये व्याज अशी 31 लाख रुपयांची परतफेड केली आहे. असे असतानाही मेटे यांच्याकडून 5 लाख रुपयांची मागणी केली जात होती. त्या तगाद्याला कंटाळून ढेरे यांनी सावकारांचा जिल्हा निबंधक तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे मेटे यांच्या विरुद्ध खाजगी सावकारकीबद्दल तक्रार दाखल केली होती. तेथील निर्णयानुसार सावकार निबंधक तथा उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगले यांनी या संदर्भात फिर्याद देण्यासाठी मुख्य लिपिक सुरेश नाईक यांना आदेश दिले होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.